हॅलो.
आज सावित्रीबाई यांचा हे प्रतिमेचे पूजन करा ना.
अरे हो हो. सावित्रीबाई फुले यांची जयंती कशी साजरा झालीस?
चांगली झाली यार.
चांगली झाली बरं.
अरे चाय मागव ना.
अरे मीच दरवेळेस मागाजू का?
मागो मागो.
अरे जाऊ द्या, तुमच्यासाठी एवढा वेळ चहा मागवतो. आली यांच्यासाठी चार पाच चहा टोय.
अरे चेतन, जय भीम, कसा आहे, काय चालू आहे?
मी चांगला आहे, तू सांग.
मी पण बरा. काय मित्रमंडळ, येतो मग, जरा शेतात पाणी भरायला जायचंय.
अरे चाय घेऊन जाय ना.
येतो नंतर, येतो मग.
बरे.
का रे चेतन, तू त्याला जय भीम कशालाच केलं रे?
मला सांग रोहन, या नेत्याने जर समाजासाठी कार्य केले असेल तर त्याचे जय जयकार करायला काय वाईट आहे?
अरे अरे पण कशा चेतन, त्या नेत्याचं नाव पण घ्यायचं.
मला सांग विशाल, कोणतेही समाज सुधारक कोणीही एका व्यक्तीचे का की धर्माचे नसतात रे बाबा. मला सांग अजून, महा राजर्षी शाहू महाराजांनी समाजासाठी काय काय कार्य केले आहे?
अरे हो, सांगतो ना राजर्षी शाहू महाराजांबद्दल. त्यांनी असे खूपच कामे केली. अ, अ, अरे त्यांना त्यांच्या अरे त्यांना त्यांच्या संस्था सरकारी नोकरीमध्ये पन्नास टक्के जागा मागासवर्गीयांसाठी राखून जाहीरनामा काढला. प्राथमिक शिक्षण संस्थेचा कायदा केला. पहिला कायदा स्त्री शिक्षण प्रोत्साहन अ, प्रोत्साहन दिले, अ, सर्वांना आरक्षण दिले.
अरे विशाल, तुला असं जर मी म्हणायचं ना आरक्षण.
अरे हो हो, तेच. अ, स्त्री अ, नाही, अ, त्यांनी शाळा दवाखाने काढली व सर्वांना मोफत प्रवेश दिला. सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे सतरा साली शिक्षण ही समाजाची गुरुकिल्ली आहे असे मत त्यां- त्यांनी मांडले. त्यानुसार त्यांनी एकोणीसशे सतरा साली अ, प्राथमिक शिक्षण संस्थेचा कायदा केला. अ, कायदा केला. छत्रपती शाहू महाराजांनी सर्वांना न्याय मिळवून दिला. असे त्यांनी सामाजिक आर्थिक खूपच कामे केली.
तसेच त्याबरोबरच राजर्षी शाहू महाराजांनी समाजासाठी अनेक कामं केले आहे. मला सांग रोहन, महात्मा फुले यांनी समाजासाठी काय काय कार्य केले आहे?
अरे सांगतो ना आपल्या नेत्याविषयी, सांगण्यामध्ये काही गैर. महात्मा ज्योतिराव फुले यांनी अठराशे एकोणसत्तर साली छत्रपती शिवाजी महाराजांची मराठीतील पहिली ग्रंथरूप चरित्र प्रकाशित केले व सत्यशोधक समाजाची स्थापना केली. तुला माहीतच असेल की आपल्या शाळेचे नाव सुद्धा सत्यशोधक विद्यालय आहे.
होय,
आणखी त्यापेक्षा मोठे म्हणजेच की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची स- स- समाधी शोधून काढली.
घ्या मित्रांनो चाय. अरे मित्रांनो, मी तुमच्या चर्चा ऐकत होतो.
हो का?
हो, माझे पण वडील सांगतात की माझे वडील सांगतात की शिवाजी महाराजांच्या सैन्यात अनेक मुस्लिम सैन्य महत्वाच्या पदावर होते.
अगदी बरोबर. बघा मित्रांनो, शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या कार्याला पुढे नेण्याचे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आहे. तेच म्हणजे संविधानाच्या रूपाने. तुम्हाला माहीत आहे का, संविधानात एकूण कलमे सुद्धा तीनशे पंच्याण्णव आहे. तसेच योगायोग ठरले की महात्मा ज्योतिराव फुले यांच्या घराचा क्रमांक सुद्धा तीनशे पंच्याण्णव आहे.
अगदी बरोबर चेतन. याचप्रमाणे परिच्छेद छे मध्ये कोणताही पेशा, आचरणा अथवा कोणताही व्यवसाय, व्यापार किंवा धंदा चालवण्याचा हक्क असेल. कलम क्रमांक एकवीस नुसार शिक्षणाचा हक्क सहा ते चौदा वर्ष वयाच्या सर्व बालकांसाठी राज्यविधीद्वारे मोफत शिक्षण व सक्तीचे करण्यात येईल. कलम क्रमांक पंचवीस नुसार धर्म स्वातंत्र्याचा हक्क.
अगदी बरोबर. रोहन रोहन मला सांग, मंगेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सम समासा, Maratha, O B C, S S C, मुस्लिम, शीख, बौद्ध, ख्रिश्चन असे महिला वर्गाच्या कल्याणासाठी संविधान लिहिले.
अरे मित्रांनो, तुम्ही आणखीन इथंच?
अरे हो, थोर महापुरुषावर चर्चा चालू आहे.
तर तुम्हाला माहीतच असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आदर्श म्हणजे गौतम बुद्ध, संत कबीर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, सयाजीराव गायकवाड हे त्यांचे हे त्यांचे आदर्श होते. आणि या सर्व महापुरुषांनी भारतातील कष्टकरी, शोषित, दलित व महिलांच्या उत्थानासाठी व सन्मानासाठी कार्य केले.
या सर्व महामानवाचा जात धर्म कदाचित एक नसेल, परंतु त्यांचे विचार एकच होते की या सर्वांचे उत्थान व कल्याण व्हावे यासाठीच होते.
बरोबर आहे.
होय,
आम्ही सारे भारताचे लोक. That is we the people of India. हमारी जान भारत का संविधान, हमारा सम्मान भारत का संविधान. संविधान का सम्मान मतलब शिव फुले शाहू आंबेडकर का सम्मान. चलो आए और महामानव के सपनों का भारत बनाए.
जय हिंद, जय भारत.
भारत.
मगच खाली जावे. शरयू भद्रे या विद्यार्थिनींनी तयार राहायचे आहे.